सव्वीस जानेवारी म्हणजे आपल्या म्हणजे संविधान लिहिलं, संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास नंतर चालू झालं, पण ते अंमलात आलं आज सव्वीस जानेवारी. या दिवशीपासून लोकांच्या हातात हे रा ग गणराज्य दिलं, त्यामुळेच बा आज गणराज्य दिन मानला जातो.
आणि पुण्यात सगळ्या शाळांमध्ये हा मुलांच्या ह्यांनी उत्साहाने स सेलिब्रेट होतो आणि बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून त्याच्यामुळे आज आपण हे रिपब्लिकन जे आहे आणि त्याचं हे केलं आहे ते खूप छान आहे. आणि त्यांनी
सगळ्यांना समान हक्क आहे ना लोकशाही म्हणजे. हां, आणि आज प्रजासत्ताक दिन असल्यामुळं.
पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीमध्ये काय फरक आहे?
आत्ताचा प्रजासत्ताक दिन आहे आणि तो स्वातंत्र्य दिवस आहे ना.
हां, आप नाव सांगा.
धनश्री शिरसाट.
अ, आपण हे का साजरा करतो सव्वीस जानेवारी?
काय?
सव्वीस जानेवारी का साजरा करतो आपण?
आपल्या इंडिपेंडन्ससाठी.
तुम्हाला काय वाटतं?
आपला रिपब्लिक डे म्हणून.
आपले फर्स्ट प्राईम मिनिस्टर कोण होते देशाचे?
Abdul Kalam.
First prime minister.
Prime minister.
नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी आपल्या सगळ्यांचं LokRaja बातमी समतेची ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा. तर आज आपण आलेलो आहोत पुण्याच्या एफ सी रोड येथे. तरी इथे आपण युवकांच्या किंवा लोकांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या भावना काय आहेत आपल्या देशाबद्दल, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण त्यांना त्यांच्याशी गप्पा मारूया. चला. नमस्कार, नाव सांगा.
संस्कृती.
आपण सव्वीस जानेवारी का साजरा करतो रिपब्लिक डे?
मला बोलायला लावलं.
पण पंधरा ऑगस्ट जानेवारीमध्ये काय फरक असतो? पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीमध्ये काय फरक आहे?
आत्ताचा प्रजासत्ताक दिन आहे आणि तो स्वातंत्र्य दिवस आहे ना.
हां, आपले पहिले प्राईम मिनिस्टर कोण होते
पहिले पंतप्रधान ना, अ, हे ना जवाहरलाल नेहरू,
आणि पहिले राष्ट्रपती कोण होते?
राजेंद्र डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
बरं, तेव्हा आपल्या तिरंग्याचे तीन रंग असतात, त्याचं प्रतीक काय, त्याचं महत्त्व काय?
मला एवढं माहिती आहे, पांढरा रंग शांतीचा असतो.
व्हाईट शांतीसाठी.
बाकी बाकी दोन.
आणि ते चक्र is for काहीतरी.
अशोक चक्र.
हां.
ग्रीन एक अ, ग्री ग्रीन का बहुतेक अ, केशरी सम समृद्धीचं पण प्रतीक असतं.
आणि हिरवा
ते कोणता?
हिरवा हिरवा
हिर मी पिवळा ऐकलं दोन मिनिट.
हिरवा.
नाही, एक समृद्धीचं प्रतीक असतं, एक शांततेचं आणि
आणि त्या अशोक चक्राचं काय महत्त्व आहे?
त्याचे काहीतरी ते सव्वीस तारे काय काठ्या आहेत ते, त्याचं काहीतरी महत्व आहे.
का काट्याचा
तर
युनिटी बहुतेक, युनिटी.
पिवळा रंग.
पिवळा.
पिवळा रंग कुठे आला?
बरं, लोकशाही म्हणजे काय वाटतं तुम्हाला? लोकशाही लोकशाही म्हणतो आपण की जगात सगळ्यात मोठी लोकशाही म्हणजे भारत, तर लोकशाही म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
हम्म. प्रत्येक जण स्वतःच्या मनासारखं वागतो, तेच तीच लोकशाही.
तुम्हाला काय वाटतं?
मला प्रॉपर अशी फ्रेजच नाही कळत त्याची काय जास्त.
म्हणजे तरी आपण आता लोकशाही जगतो रोज, तर
नाही माहिती असं काय प्रॉपर.
फ्रीडम.
तुम्हाला?
फ्रीडम.
आणि तुम्ही सेलिब्रेशन कसं करता?
आम्ही स्कूलमध्ये गेलो होतो.
चार वर्षांनी आम्ही आमच्या स्कूलमध्ये गेलो होतो.
वर्षाला कसं करता सेलिब्रेशन?
वर्षाला कॉलेजमध्येच जातो, आता तर कॉलेजमध्ये येतं.
आणि आठवणी काय आपल्या सव्वीस जानेवारीच्या एक अविस्मरणीय आठवणी काय?
आमच्या स्कूलमध्ये परेड छान होतात, म्हणजे छान सा
मी एन सी सीमध्ये पार्टिसिपेट केलं होतं ते.
आणि मी अ, स्कूलमध्ये मॉनिटर होते, मग आमची पण एक परेड असायची शाळेच्या मंत्रिमंडळाची, त्याच्यामध्ये होता.
धन्यवाद. नाव सांगा.
धनश्री शिरसाट.
अ, आपण हे का साजरा करतो सव्वीस जानेवारी?
काय?
सव्वीस जानेवारी का साजरा करतो आपण?
आपल्या इंडिपेंडन्ससाठी.
तुम्हाला काय वाटतं?
आपला रिपब्लिक डे म्हणून.
आपले फर्स्ट प्राईम मिनिस्टर कोण होते देशाचे?
Abdul Kalam.
First prime minister,
Prime minister
first president कोण होते? प्रेसिडेंट. लोकशाही म्हणजे काय वाटतं तुम्हाला? लोकशाही लोकशाही म्हणजे काय? सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून जगातले म्हणलं जाते भारताला, तर काय वाटतं लोकशाही म्हणजे तुम्हाला?
No idea.
Constitution म्हणजे काय? कॉन्स्टिट्यूशन, संविधान.
संविधान जे भारतात संविधान म्हणजे जे नियम वगैरे काही.
संविधान कोण लिहिले म्हणजे काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
धन्यवाद. नाव सांगा. नमस्कार, नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव चैतन्य काळभोर.
रिपब्लिक डे म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
पब्लिक डे म्हणजे सव्वीस जानेवारी, आपला ज्या प्रजासत्ताक दिन.
आणि पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीमध्ये नेमकं काय फरक असतो?
पंधरा ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला आणि सव्वीस जानेवारीला जे आपले सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं संविधान अस्तित्वात आलं. त्यानुसार आपलं चालायला लागला देश.
तुम्हाला लोकशाही म्हणजे काय वाटतं नेमकं? लोकशाहीची व्याख्या काय आहे तुमच्यामध्ये?
लोकशाही म्हणजे लोकांनी चालवलेलं शाही, म्हणजे जिथं लोकांचंच लोकच जनतेनं प्रतिनिधी वगैरे निवडून देतात, म्हणजे लोकशाही.
आपल्या जे तिरंग्यामध्ये तीन अ, रंग आहेत, त्या तीन रंगाचं महत्त्व काय किंवा त्याचं प्रतीक काय?
तीन रंगाचं म्हणजे आपला जो केशरी रंग आहे तो त्यागाचं प्रतीक आहे, पांढरा रंग आहे तो शांततेचं प्रतीक आहे आणि हिरवा रंग आहे तो आपला कृषीप्रधान देश याचं प्रतीक.
धन्यवाद.
जमलं इंटरव्ह्यू द्यायला.
नाव फक्त नाव सांगा.
नाव प्रीतम वाघमारे.
काय करता तुम्ही?
जॉब करतोय.
बरं, तुम्हाला काय वाटतंय नेमकं लोकशाही लोकशाही म्हणजे काय?
लोकशाही म्हणजे कसं?
म्हणजे लोकशाही म्हणजे आता जग जगात सगळ्यात मोठी लोकशाही म्हणजे भारत असं म्हणतात, तर लोकशाही म्हणजे नेमकं काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यांना समान हक्क आहे ना लोकशाही म्हणजे. हां, आणि आज प्रजासत्ताक दिन असल्यामुळं
म्हणजे आणि हे सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टमध्ये काय फरक आहे नेमका?
सव्वीस जानेवारीला आपल्याला कसं आहे, बाबासाहेबांनी बाबासाहेब डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं ना, आणि तेव्हापासून घटनास्थळ लागू झाली. आणि पंधरा ऑगस्टला आपण इंडिपेंडंट म्हणजे हे झालं ना, आपला देश हे झाला ना स्वातंत्र्य. हां, असं.
नमस्कार सर, नाम बताए आपका.
यस, बोलिए सर. मेरा नाम सत्यम सिंह राजपूत है.
हमें छब्बीस जनवरी क्यों मनाते हैं?
देश आज़ाद हुआ था, गांधी जी ने लाठी लेके पूरे अंग्रेज़ों को पेल के भगा दिया था.
ओके, और ये पंद्रह अगस्त क्या होता है फिर?
वो भी समझ लो आज़ादी का दिवस है.
हाँ, दोनों में फ़र्क क्या है?
हाँ, दोनों में फ़र्क कुछ नहीं है, बस ये है कि ये हमारे चौबीस तारीख को हिंदू राष्ट्र की स्थापना की गई थी चौबीस जनवरी को, और छब्बीस जनवरी को सब फाइनल होने के बाद, सेमी फाइनल होने के बाद छब्बीस जनवरी मनाई जाती है.
अपने जो तिरंगे में तीन रंग होते हैं, उसका मतलब क्या है?
हाँ, तिरंगे में तीन रंग है, समझ लो धरती, आसमान, अंबर. और
हमारे पहले प्राइम मिनिस्टर कौन थे देश के?
तुम्हारे अबे यार प्राइम मिनिस्टर, रुको जरा यार, प्राइम मिनिस्टर कौन जानता है, हम बता रहे हैं, रुको. प्राइम मिनिस्टर कौन थे? हाँ भाई, प्राइम मिनिस्टर कौन थे? ये यार कैमरामैन
क्या प्राइम मिनिस्टर
है
पहले पहले प्राइम मिनिस्टर कौन थे?
मन डॉक्टर मनमोहन सिंह थे. अच्छा, अरे हिंदी में बात करो यार.
प्रधानमंत्री कौन थे?
प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह थे.
राष्ट्रपती कौन थे पहले?
राष्ट्रपति पहले जवाहरलाल नेहरू तो नहीं होंगे साले टोपी वाले. <laughs> बस.
आपल्यासोबत आहेत एन एस एसचे काही विद्यार्थी, तर आपण त्यांना विचारूया. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. अत्रेय मुळे. अत्रेय मुळे.
तुम्ही कसं करता सेलिब्रेशन सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट?
आमच्या कॉलेजमध्ये इव्हेंट्स होतात, कल्चरल इव्हेंट्स असतात, एन एन सी सीचे परेड वगैरे असते आणि ध्वजवंदन असतं.
याच्यामध्ये नेमकं काय फरक आहे सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टमध्ये? आपण का साजरा करतो दोन वेगळे वेगळे दिवस?
सव्वीस जान पंधरा ऑगस्ट हा इंडिपेंडन्स डे म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी आपल्या भारताला आझादी मिळाली होती आणि प्रजासत्ताक दिनामध्ये आपलं आपलं संविधान हे झालं होतं, तर त्यामुळे वेगवेगळे साजरा करतो आपण.
लोकशाही म्हणजे काय वाटतं तुम्हाला? लोकशाही म्हणजे नेमकं काय?
लोकशाही.
लोकांनी लोकांसाठी तयार केलेले राज्य लोकशाही, जे लोकांच्या मतांवर चालतंय, लोकांनी निवडून दिलेल्या कार्यकर्त्यांवर किंवा नेत्यांवर चालतंय, त्याला आम्ही लोकशाही म्हणतो. लोकांसाठी तयार केलेले.
पहिले प्राईम मिनिस्टर कोण देशाचे आपले?
हां, Jawaharlal Nehru.
First prime minister of India आणि president?
President Rajendra Prasad, doctor Rajendra Prasad.
आपल्या तिरंग्यात जे तीन रंग आहेत आणि अशोक चक्र आहे, त्याचं नेमकं महत्त्व काय आहे, ते प्रतीक काय आहे?
मला फक्त सफेदचं आवडतं ते सफेद शांती आणि धवल क्रांतीसाठी आपण जे हे करतो आणि हिरवं हे आपण हिरव हरित क्रांती वगैरे त्यासाठी जास्त करू. मला ऑरेंजचं आठवत नाही.
तुम्ही काय सांगा?
तेच जे काही वय
आणि आकाशी कलर जो आपला याचा आहे अशोक चक्राचा, तो आपण शांती आणि याच्यासाठी जे अशोक चक्र म्हणजे मौर्य साम्राज्य, I think मौर्यच होतं, अशोक राजांनी होते त्यांच्या वेळेस ते अशोक चक्र म्हणून आपण ते यूज करतो.
आणि हे संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे काय?
संविधान म्हणजे कॉन्स्टिट्यूशन, ज्याच्यानुसार आपल्याला एक बनवून देतो. आपण आज विविध विविध धर्मांमध्ये आपण वेगळ्या गोष्टी मानतो, जसं की आपल्या याच्यामध्ये भगवद्गीता, काही ठिकाणी बायबल, तर काही ठिकाणी तसंच एक राज्य किंवा देश चालवण्यासाठी प्रत्येकाला रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात. त्याच पद्धतीने संविधान, की कोणतीही गोष्ट जर आपल्याला चालवायची असेल लाँग टर्मसाठी योग्य पद्धतीने घडवून ठेवायची असेल तर त्यासाठी संविधान, त्यालाच मी संविधान म्हणेल की लोकां.
तुम्हाला काय वाटतं?
प्रत्येक माणसाला त्याचा अधिकार हा व्यवस्थितरित्या मिळाला पाहिजे, यासाठी हे संविधान तयार केलेलं आहे. त्याचबरोबर लोकशाही म्हणजे जे काही लोक आपले जे लीडर निवडून देतील त्यांनी आपल्यासाठी काहीतरी काम करावे, यासाठी हे लोकशाही तयार केलेली आहे.
लोकशाही म्हणजे काय वाटतं तुम्हाला? धन्यवाद.
की आपला हॅपी रिपब्लिक डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो आणि हा सेवन्टी सिक्स्थ रिपब्लिक डे आपण सेलिब्रेट केला. आज मुलांच्याही पुण्यात उत्साहाचं वातावरण होतं आणि पुण्यात सगळ्या शाळांमध्ये हा मुलांच्या ह्यानी उत्साहाने स सेलिब्रेट होतो आणि बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून त्याच्यामुळे आज आपण हे रिपब्लिकन जे आहे आणि त्याचं हे केलं आहे ते खूप छान आहे. आणि त्यांनी
एकंदरीत तुम्ही तुमच्या मुलांना कशा प्रकारे रेडी केलात आणि रिपब्लिक डे साठी काय तयारी त्यांच्याकडून करून घेतली?
आम्ही त्यांना महत्त्वाचं म्हणजे त्यांना आम्ही रिपब्लिक डेचं आधी महत्त्व समजून सांगितलं की का हा भारतात अख्ख्या भारतात कसा सेलिब्रेट होतो आणि त्याचं महत्त्वाचं, आणि मग त्यांनी तयारी केली की युनिफॉर्म घालून व्यवस्थित जाणं, परेड अटेंड करणं, या सगळ्या गोष्टींना डिसिप्लिन्ड एफर्ट लागतो आणि त्यांच्या अंगी डिसिप्लिन व बनवावी आणि पुढे जाऊन इंडियन भारतीय नागरिक सुजाण नागरिक व्हावं ही आमच्या त्याच्यामागची संकल्पना आहे. म्हणून त्यांना आम्ही याचं सगळं महत्त्व सांगितलं आणि पुढे जाऊ तसंच हे कंटिन्यू करू. Thank you.
तुमची काय आठवण सव्वीस जानेवारीबद्दलची लहानपणीची किंवा आता?
सव्वीस जानेवारीची आठवण म्हणजे शाळेतही आम्ही त्याच उत्साहाने क जायचो आणि आम्ही नेहमी आम्ही पालक म्हणून आम्ही अजूनही मुलांबरोबर झेंडावंदनाला जातो, जो सव्वीस तारखेला आपण करतो आणि परेडला आपण अटेंड करतो आणि तोच उत्साह आम्ही पुढेही कंटिन्यू ठेवू आणि मुलांच्यात हेच पुढे रुजवू. भारत भारत मातेबद्दल आहे अभिमान आहे आणि भारत माता की जय. Thank you.
धन्यवाद. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, मी शिवराज काळे.
आपण सव्वीस जानेवारी का साजरा करतो?
सव्वीस जानेवारी म्हणजे आपल्या म्हणजे संविधान लिहिलं, संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास नंतर चालू झालं, पण ते अंमलात आलं आज सव्वीस जानेवारी. या दिवशीपासून लोकांच्या हातात हे रा ग गणराज्य दिलं, त्यामुळेच बा आज गणराज्य दिन मानला जातो.
बरं, तुमची काय आठवण आहे लहानपणीच्या आणि आताच्या सव्वीस जानेवारीबद्दलच्या?
लहानपणीचा विषयच वेगळा होता साहेब. लहानपणी कसं सकाळी पाचला उठायचं आणि आम्ही खेडेगावातली खेडेगावात होतो राहायला, आता म्हणजे गावापासून दहा किलोमीटर शाळा. सकाळी पाचला उठून आंघोळ करून ड्रेसला इस्त्री विस्त्री करून निघायचं टाईम. इस्त्रीला आम्ही सकाळ सकाळ सहा वाजता येऊन तयार, तिथनं पुढे येऊन बसायचं. मग शाळेत परेडची तयारी, रात्रीपासूनच एकतर विषय उद्या काय करायचं, कसं होईल कसं नाही. पुन्हा त्यानंतर शाळेत सव्वीस नोव्हेंबर सव्वीस जानेवारीला लगेच संपले की परेडनंतर कवायत, कार्यक्रम. पण आता तसं काय राहिलं नाही. आता काय कॉलेज जीवन झालं, सकाळी गेलं, संपला विषय.
धन्यवाद.